Congress नेते राहुल गांधी यांनी मतचोरीचा आरोप करत निवडणूक आयोग आणि मोदी सरकारवर जोरदार निशाणा साधला होता. तर महाराष्ट्रातील निवडणुकीतही मतचोरी झाल्याचा आरोप राहुल गांधींनी केला होता. राहुल गांधींच्या आरोपानंतर आता भाजपनंही Congress वर पलटवार केलाय. भाजपने Congress चे ज्येष्ठ नेते prithviraj चव्हाणांच्या कुटुंबियांवर मतचोरीचा आरोप केलाय. बघूयात त्याबद्दल. मतचोरीच्या आरोपांचं बुमरँग. prithviraj चव्हाणांच्या कुटुंबियांवर मतचोरीचा आरोप. मतचोरीच्या आरोपावरून भाजपकडून Congress वर पलटवार. लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि Congress चे नेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत मतचोरीचा आरोप केला होता. या मतचोरीवरून राहुल गांधी यांनी निवडणूक आयोग आणि मोदी सरकारवर जोरदार निशाणा साधला. यावेळी राहुल गांधींनी मतदार यादीत असलेल्या घोळावर प्रेझेंटेशन देत बोट ठेवलं होतं. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतही मतचोरी झाल्याचा आरोप राहुल गांधींनी केला होता. आता राहुल गांधींच्या आरोपानंतर भाजपनेही Congress नेत्यांवर पलटवार केलाय. Congress चे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्या कुटुंबियांवर भाजपने मतचोरीचा आरोप केलाय. prithviraj chavan यांचे पुतणे इंद्रजित चव्हाण यांचं 3 ठिकाणी मतदान असल्याचा आरोप भाजपनं केलाय. prithviraj chavan यांच्या कुटुंबातील इतरही काही सदस्यांची 3-3 ठिकाणी मतदार नोंदणी असल्याचा आरोपही भाजपकडून करण्यात आलाय.
prithviraj chavan हे ज्यांना आत्ता गांधी घराण्यानी, Congress नी मतचोरी विरोधी मोहिमेचं प्रमुख केलंय, त्यांच्याच मतदारसंघामध्ये अनेक डुप्लिकेट मतनोंदणी, मतयादीतील घोळ, मतदार यादी संदर्भातले चुकीचे पत्ते, एकाच नावावर अधिक नावं नोंदली जाणं असे प्रकार उघडकीस आलेत. खरं म्हणजे ही धांदली कशासाठी केली? या धांदलीचं उत्तर prithviraj chavan आणि Congress ने द्यायला हवं. मतचोरीचा मास्टर प्लॅन हा Congress मध्येच तयार झालाय का, याचं उत्तरही आता Congress ने द्यायला हवं.
तर मतचोरीचं सगळं कॉन्ट्रॅक्ट राहुल गांधींनीच घेतलं असल्याचं म्हणत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राहुल गांधी यांच्यावरच या सगळ्या प्रकरणानंतर निशाणा साधला.
अतुल बाबा भोसलेंनी या ठिकाणी जे सत्य समोर आणलेलं आहे त्यातनं खरे वोट चोर कोण आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता वोट चोरीचा सगळा कॉन्ट्रॅक्ट राहुल गांधींनीच घेतलेला आहे आणि त्यांचेच लोक या ठिकाणी वोट चोरी करतायत हे लक्षात आलेलं आहे आणि मला असं वाटतं की आता याचं उत्तर राहुल गांधींनी दिलं पाहिजे.
तुम्ही निवडणूक आयोगाची वकिली का करत आहात असा सवाल करत Congress नेते नाना पटोले यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना लक्ष्य केलंय. तर पटोले यांनी निवडणूक आयोगाच्या कामकाजावरही प्रश्न उपस्थित केलाय.
devendra fadnavis जी, आपल्याला माझी विनंती अशी आहे की तुम्ही निवडणूक आयोगाची एवढी वकिली काय करताय? prithviraj चव्हाणांच्या परिवारातल्या 4 लोकांची नावं हे डबल टिबल आली असेल तर ही जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे. आणि म्हणून आम्ही वारंवार सांगतोय की निवडणूक आयोग या पद्धतीचा ही जी गडबड चालती आहे, ही गडबड निवडणूक आयोगाने थांबवली पाहिजे. अतिरिक्त मतं येतात कसे?
तर prithviraj chavan यांचे पुतणे इंद्रजित चव्हाण यांनी या 3 ठिकाणी असलेल्या मतदानाचं खापर निवडणूक आयोगावर फोडलंय. मी कराडमधून मलकापूरला राहायला गेल्यानंतर कराडमधील मतदार यादीतील नाव रद्द करण्यासाठी अर्ज केला होता. मात्र निवडणूक आयोगाच्या हलगर्जीपणामुळे 3 ठिकाणी मतदार यादीत नाव राहिल्याचं इंद्रजित चव्हाण यांनी म्हटलंय.
पवारनगर कराड नंतर मी मलकापूरला जेव्हा शिफ्ट झालो त्यावेळी माझं नाव मतदार यादीतून पवारनगरच्या कराडच्या यादीतून वगळणं अपेक्षित होतं, ते झालं नाही. सगळा ड्यू डिलिजन्स केलेला होता, अर्ज देखील दिलेला होता, पण माझा आरोप तोच आहे की इलेक्शन कमिशन किंवा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या चुकीमुळं हे काम असं अर्धवट राहिलेलं आहे. त्यामुळं माझं नाव 2 ठिकाणी 3 ठिकाणी दिसते.
राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपानंतर भाजप आणि निवडणूक आयोगावर विरोधकांनी निशाणा साधायला सुरुवात केली आहे. मात्र आता भाजपने Congress चे ज्येष्ठ नेते prithviraj चव्हाणांवर आरोप केल्यानंतर मतचोरीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.